भारतीय महिला क्रिकेट संघाची सलामीवीर स्मृती मानधना हिने महिला वनडे विश्वचषक दोन हजार पंचवीस मध्ये इतिहास रचलाय. या स्पर्धेत तिने आतापर्यंत चारशे चौतीस धावा केल्या असून एकाच महिला वनडे विश्वचषक आवृत्तीत भारताकडून सर्वाधिक धावा करणाऱ्या फलंदाजाचा विक्रम आपल्या नावावर केलाय. या अद्भुत कामगिरीमुळे तिने भारताची दिग्गज कर्णधार मिताली राजला मागे टाकले आहे. स्मृतीने दोन हजार सतरा मध्ये मितालीने केलेले चारशे नऊ धावांचे विक्रम मोडले आहेत. स्मृती मानधनाने या विश्वचषकात आपला उत्कृष्ट फॉर्म कायम राखलाय. प्रत्येक डावात तिने संघासाठी महत्त्वाचे योगदान दिले. मग तो सुरुवातीच्या विकेटनंतर संघाचा डाव सावरण्याचा क्षण असो किंवा दबावाच्या परिस्थितीत धावा काढणे असो, तिच्या दमदार कामगिरीमुळेच भारतीय महिला संघ फायनलपर्यंत पोहोचला असून आता जिंकल्याचा प्रबळ दावेदार बनलाय. यापूर्वी दोन हजार सतरा मध्ये पूनम राऊत आणि हरमनप्रीत कौर सारख्या खेळाडूंचे विक्रम होते, पण दोन हजार पंचवीस मध्ये स्मृती मानधनाने स्वतःचाच विक्रम मोडत एक नवीन कीर्तिमान भारतासाठी स्थापन केलाय. ही केवळ स्मृती मानधनाच्या वैयक्तिक कारकिर्दीतील उंची नाही, तर भारतीय महिला क्रिकेटसाठीही हा अभिमानाचा क्षण आहे. सलग दोन विश्वचषकांमध्ये तिने हे सिद्ध केले आहे की ती भारताची सर्वात भरवशाची फलंदाज आणि मोठ्या स्पर्धांमध्ये तिच्या कामगिरीमुळे संघाला नेहमीच फायदा होतो. भारतीय महिला क्रिकेटचे चाहते म्हणून चला आपण सर्वजण स्मृती मानधनाच्या या ऐतिहासिक विजयाचा आनंद साजरा करूया.